आज आपण ऐकणार आहोत श्रीरामाची सुंदर आरती. उत्कट साधुनी शिळा सेतू बांधुनी, लिंग देह लंकापूर विध्वसोनी, काम क्रोधादिक राक्षस मर्दुनी, देह अहंभाव रावण निवटोनी. जय देव जय देव जय निजबोधा रामा. परमात्मे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. प्रथम सीता शुद्धी हनुमंत गेला, लंका दहन करुणी अखया मारिला. मारिला जमू माळी भुवनी त्राटीला, आनंदाची गुढी घेऊन आला. जय देव जय देव जय निजबोधा रामा. परमात्मे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. निजबळे निजशक्ती सोडविली सीता, म्हणून येणे झाले अयोध्ये रघुनाथा. आनंदे ओसांडे वैराग्य भरता, आरती घेऊन आली कौसल्या माता. जय देव जय देव जय देव जय देव जय निजबोधा रामा. परमात्मे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. अनाहत ध्वनी गरजती अपार, अठरा पद्मे वानर करीती भूभुआकार. अयोध्येसी आले दशरथ कुमार, नगरी होत आहे आनंद थोर. जय देव जय देव जय देव जय देव जय निजबोधा रामा. परमात्मे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. सहज सिंहासनी राजा रघुवीर, सोहम भावे तया पूजा उपचार. सहजांसी आरती वाद्यांचा गजर, माधवदासा स्वामी आठवण विसर. जय देव जय देव जय देव जय देव जय निजबोधा रामा. परमात्मे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.